हैद्राबाद गॅझेट रद्द करण्यात यावे, या मागणीसाठी ओबीसी समाजाच्या वतीने कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भव्य निदर्शन करण्यात आले. या निदर्शनाचं नेतृत्व अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद कोल्हापूर जिल्हाध्यक्ष बाबासाहेब बागडी तसेच ओबीसी जनमोर्चाचे दिगंबर लोहार यांच्यासह विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी केले.
हे जे उपोषण चालू आहे मराठा आरक्षणासाठी, या आरक्षणामध्ये जर ओबीसी मध्ये जर घुसखोरी करून महाराष्ट्र शासन जर मराठ्यांना आरक्षण देणार असेल तर त्याला आपण कडाडून विरोध करायचा. आणि कालच एक GR पारित झाला आहे की हैदराबादचं गॅजेट लागू केलं म्हणून, पण या महाराष्ट्र सरकारनं हे आम्हाला ओबीसी समाजाला समजावून सांगावं, हे आरक्षण नेमकं काय दिलंय तुम्ही? संपूर्ण ओबीसी समाजामध्ये याबाबत संभ्रम व्यवस्था निर्माण झाली आहे. जर हा GR ओबीसीच्या विरोधात असेल तर संपूर्ण महाराष्ट्रातला आणि कोल्हापूर जिल्ह्यातला संपूर्ण भटका विमुक्त ओबीसी जो रंजला गांजलेला समाज आहे तो निश्चितपणे रस्त्यावर येईल आणि एक वेगळी आरक्षणाची लढाई, आरक्षण बचाव लढाई चालू होईल, एवढंच या निमित्तानं सांगतो.
यावेळी प्रदेश चिटणीस सुनील मेटे, जिल्हाध्यक्ष दादासाहेब चोपडे तसेच इब्राहिम मोमीन, कल्पना बडसक, राजाराम सुतार, उत्तम बिरांजे, अण्णाप्पा खमले हत्ती, तुकाराम लोहार, नामदेव सुतार, मीनाक्षी डोंगरसने, अरविंद भिंके, व्यंकाप्पा भोसले, राहुल लाटणे, एकनाथ कुंभार, सुभाष गुरव, मोहन हजारे, चंद्रकांत कवले, किशोर लिमकर, कृष्णात कुंभार, विजय मांडेकर, श्रीनिवास फुलपाटी आदींसह मोठ्या संख्येने महिला व पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते.